चला नमस्कार मित्रांनो, आई बाबा मला माफ करा, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही अशी चिठ्ठी लिहून एका मुलीनं लातूरमध्ये आत्महत्या केलेली आहे. आणि ती मुलगी आहे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील सृष्टी शिंदे. ही लातूरला दयानंद महाविद्यालयात शिकायला होती आणि तिनं तिथं आत्महत्या केलेली आहे. बावीस तारखेला साडेचार वाजण्याच्या सुमारास खोलीत कोणीच नव्हतं, मैत्रिणी बा बाहेर गेलेल्या, त्या परिस्थितीमध्ये खोलीमध्ये गेली आणि सृष्टीने गळफास लावून घेतला. आणि ज्यावेळेस मुली आल्या त्या अवस्थेमध्ये तिथं ती दिसली आणि मग तिथल्या त्या गार्डला त्यांनी सूचना दिली, मग ते आले. त्यानंतर ही माहिती त्या वसतिगृहाचे कर्मचारी काही तिथं आले आणि मग नंतर त्यांनी पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्यानंतर तिला खाली घेण्यात आलं, तिचा पंचनामा करण्यात आला. आता ह्या घटना नेमक्या घडतात कशामुळं याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे आणि नुसतं विद्यार्थ्यांनाच नाही तर पालकांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. आता यामध्ये होतंय नेमकं काय की बरेचसे विद्यार्थी महाराष्ट्रातले इकडं कुठंतरी कोणत्या तरी कॉलेजला ॲडमिशन घेतात, मायबाप त्याला लातूर, नांदेड, पुणे, संभाजीनगर अशा ठिकाणी क्लासेसला ठेवतात आणि तिथं क्लासेसला भरमसाठ दोन अडीच तीन लाख रुपये फी भरलेली असती. त्या फीचं बर्डन त्या मुलावर असतं आणि त्या बर्डन खाली त्याला अभ्यास करायचा असतो, कारण वडिलांची परिस्थिती माहीत असते, त्या परिस्थितीतून त्यांनी पैसे भरलेले असते, क्लास लावून दिलेला आहे, कुठंतरी हॉस्टेलला ठेवलेला असेल नाहीतर कुठंतरी रूम करून ठेवतात, तिथं त्याच्या खाण्यापिण्याची सोय सगळ्या सुविधा घरून पुरवतात आणि या बऱ्याच अशा गोष्टींचं बर्डन त्या विद्यार्थ्यावर येतं. आणि मग ज्या काही वडिलाकडून अपेक्षा असतात, वडिलांना घरून सांगितलेलं असतं की आपल्याला तू असं झालं पाहिजे, तू डॉक्टर झालं पाहिजे, तू इंजिनियर झालं पाहिजे, आणि या अपेक्षेचं ओझं त्या विद्यार्थ्यावर पडतं आणि मग ती तिथं बर्डनमध्ये येतं, त्याच्याकडून अभ्यासात कमी जास्त होऊ शकतं. मग वडिलांनी एवढा खर्च केलाय, आपण तर काहीच करू शकत, आणि या बर्डन खाली ही मुलं येत असतात. आता तुम्ही बघितलं असेल या अगोदरही लातूरमध्ये एक आत्महत्या झाली होती. मात्र याचा विचार त्या विद्यार्थ्यापेक्षा पालकानं करणं गरजेचं आहे की आपल्या अपेक्षाचं ओझं त्या मुलावर लादू नका. अगोदर याचा विचार करा की त्या मुलाची बुद्धिमत्ता काय आहे, त्याला किती जमतंय. तुम्ही उगाच दुसऱ्याचं पाहून आपल्या मुलावर या गोष्टी लादायलात की त्याला जमतंय तुला का जमत नाही, किंवा त्याला इतके टक्के पडले मग तुला का नाही पडले. आता ज्याची त्याची बुद्धिमत्ता असते, वेगवेगळी असते, ती काही मशीन नाही काय नाही की तुम्ही सांगितलं आणि तिनं काम केलं, किंवा आता ए आय आलेलं आहे म्हणून त्याला आता सांगितलं आणि लगेच ते पटकन तिकडून उत्तर देतं, असं कधी होत नाही. याचा सुद्धा विचार पालकांनी करणं गरजेचं आहे.
कारण पालक पैसे लावत आहेत, प्रत्येकाची अपेक्षा आहे आपला मुलगा डॉक्टर व्हावा, मोठा इंजिनियर व्हावा, I P S व्हावा. पण कुठंतरी हा विचार करणं गरजेचं आहे की आपल्या मुलाची बुद्धिमत्ता काय आहे, त्याची कॅपॅसिटी काय आहे. आपण ग्रामीण भागातून आहोत, आपल्या ग्रामीण भागातल्या मुलाला ते अभ्यासक्रम जेवढा त्याला झेपला पाहिजे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. नाही तर नुसतं बापानं पैसे लावले, क्लासेसचे पैसे भरले आणि त्याला तिथे चांगली खोली दिली, चांगला हॉस्टेल दिलं, खायला प्यायला चांगलं दिलं म्हणजे पुढच्या गोष्टी सगळ्या चांगल्याच घडतील असं कधी होत नाही. पालकांनी या गोष्टीचा विचार करावा की आपल्या मुलाची बुद्धिमत्ता काय आहे आणि तो त्या बुद्धिमत्तेत किंवा त्या स्पर्धेमध्ये टिकू शकतो का. नाही तर नुसतंच काय डॉक्टरच झालं आणि इंजिनियरच झालं म्हणजे त्याचं जीवन सफल झालं असं काही होत नाही. कारण बरेचसे मुलं हे त्या क्षेत्रात त्याला ते जमत नसतं, त्याला वेगळं काहीतरी करायची इच्छा असते, मात्र त्याला बळजबरी तिथं टाकलेलं असतं आणि मग घरच्याच्या दबावापोटी तो तिथे राहतो आणि त्याला तिथं जमत नाही, तिथं कुठेतरी मार्क कमी जास्त पडत असतात आणि अशामधून या घटना घडण्याचं कारण हे समोर येत असतं. त्यामुळं आजकाल काय चार चार पाच पाच मुलं नाहीत, एक मुलगा एक मुलगीचे. त्यामुळं हा पालकांनी विचार करावा की लय मोठी नोकरी लागली म्हणजे लय जीवन सफल झालं असं काय नाही. लय मोठमोठ्या नोकऱ्यावाले मायबापाला सुद्धा सांभाळीत नाहीत अशा सुद्धा समाजात दिसत आहे. आणि आता काय लय मुलं नसल्यामुळे एक मुलगा एक मुलगी, मुलीचं लग्न लावून दिल्यावर ती जाती तिच्या घरी, मुलगा मग मोठा जर ऑफिसर झाला तो राहतो मोठ्या शहरात, उद्या तुम्हाला तो सांभाळीत नाही, अशा सुद्धा घटना समाजात दिसत आहे. त्यामुळे आपलं प्रेम सुद्धा त्या लेकरावर असलं पाहिजे, त्याची जपणूक केली पाहिजे. त्याला एक मशीन म्हणून वापरू नका, तर तो आपल्या पोटचा गोळा आहे याचा सुद्धा विचार करा. कारण तो तो नाही तर मग तुमच्या जे काही वैभव आहे मागं यालाही काही अर्थ उरत नाही, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जर जे पालक मुलावर असं काही दडपण टाकत असतील तर त्यांनी त्याचा विचार करावा. या घटना कमी होण्यासाठी आपल्याला कुठंतरी पुढाकार घ्यावा लागेल. नुसतं शिक्षणच म्हणजे मोठं शिक्षण घेतलं म्हणजे लय आपलं जीवन सफल झालं असं काही होत नाही, याचा विचार करा. धन्यवाद.